प्रणाम. आता काय निकाल लागल्यातच जमा आहे. अजून मनात शंका आहे तुमच्या? आहे? जर तुम्ही हो म्हणाल तर तुम्ही मूर्ख आहात. शंका कसली घेताय? हो का नाही? ते वेड्या लोकांना बोलू दे ना. तुम्ही त्या वेड्यांच्या बाजारातले कोणी आहात का? नाही ना. तुम्ही गृहीत धरायला पाहिजे, तुम्ही समजून चालायला पाहिजे. अरे तुम्हाला विश्वास आणि आत्मविश्वास असला पाहिजे की मोदी सरकार शंभर टक्के येणार. हा, आता तुम्ही असं म्हणू शकता की चारशे पार येणार, तीनशे पार येणार, सव्वा तीनशे पार येणार, साडेतीनशे पार येणार, किती पार येणार, पण तीनशेच्या पुढे जाणार हे तर गृहीतच आहे. आणि तीनशेच्या पुढे जाणार म्हणजे त्यांचं मंत्रिमंडळ येणार, ते पंतप्रधान होणार, हेही गृहीत आहे. तर तुमच्या मनामध्ये अशी शंका असेल ना की मोदी सरकार येईल की नाही, येईल की नाही, हा व्हिडिओ बघायचा नाही. हा व्हिडिओ फक्त त्यांनी बघायचा ज्यांच्या मनामध्ये विश्वास, आत्मविश्वास आहे, खात्री आहे की मोदी सरकारच च च येणारच, त्याने हा व्हिडिओ बघायचा, बाकीच्यांनी बघायचा नाही. ओके. मग आता आपल्या मनामध्ये प्रश्न कुठला यायला पाहिजे की समजा जर मोदी सरकारची रचना करताना महाराष्ट्रातले कोण मंत्री घेतील आणि कोणाला वगळतील? आता पण आहेत ना आपले, आता आपले मंत्री आहेत ना मोदींच्या विद्यमान मंत्रिमंडळामध्ये, मग त्याच्यापैकी कुणाला वगळतील असा. हा, आता इथे तुम्ही बोल लॉजिक आलात, रॅशन आलात. हा प्रश्न तुम्ही मला विचारलात की अनिलजी काय अंदाज आहे, तर ओके, म्हणजे एकदा मोदी सरकार येत आहे हे तुम्ही मान्य केल्यानंतर मग महाराष्ट्रातले त्याच्यामध्ये मंत्रिमंडळात कोण येतील, निवडून कोण येतील, काय येतील, ते मी तुम्हाला सांगितलंच की चाळीसच्या आसपास कोण महायुती, चाळीसच्या आसपास, ते सांगून झालंय तुम्हाला, त्यामुळे त्याच्याबद्दल आपण चर्चा करत नाही आहोत. कोण पडतील ते पण जवळजवळ मी सांगितलंय तुम्हाला की चाळीस यांचे आले तर आठ हे अर्थातच महाआघाडीचे येतील. ते कोण येतील तुम्हाला एक स्पेसिफिक यादी पाहिजे का? करतो मी व्हिडिओ, मग मजा येईल, तुम्हालाही मजा येईल, कोण येत आहेत कोण पडतायत वगैरे ते मी करतो ना. आणि आपलं कसं असतं की ओपन टू व्हेरिफिकेशन ना, चार जूनला तुम्ही मला शिव्या तरी घालायच्या नाही तर ओव्या तरी म्हणायच्या माझ्या, पण ओव्याच म्हणणार, मला माहिती आहे ना. मी पण मी असं आहे, मी इथे बसतो, तुम्हाला दिसतो, पण तुम्हाला जेव्हा दिसत नसतो कुठे असतो हे तुम्हाला कुठे माहिती असतं. तेव्हा मी अशा ठिकाणी असतो की जिथे मला ऑथेंटिक काहीतरी माहिती मिळते. आता पण हे मंत्रिमंडळाचं करण्यासाठी ना मी किती लोकांना फोन केले फोन केले एक दोघांना भेटलो पण की मला सगळ्यात आधी मला मंत्रिमंडळाच्या यादीबद्दल बोलायचं आहे. अजून तरी मला काही कुठे दिसलं नाही. आता मी म्हटल्यानंतर करतील लोक, अजून लोक याच्यातच आहेत ते काय चार जूनला होणार, चार जूनला. तोपर्यंत मी पुढे दहा जूनला जेव्हा शपथविधी होईल, आठ नऊ दहा जूनला, तेव्हा कोण येणार कोण जाणार याची चर्चा ऑलरेडी सुरू केलेली आहे. आपण नेहमी काळाच्या पुढे असलं पाहिजे. आता आपल्याकडे कोण कोण आहेत मंत्री ते एकदा तुम्हाला रिमाइंड करतो. याचं कारण यातले काही असे आहेत की जे मंत्री आहेत असं तुम्हाला सांगितल्यानंतर तुम्ही हा हा मंत्री आहे, अरे हो की खरंच की. पण जे काय एकदा मंत्रिपदाची शपथ घेण्याच्या दिवशी दिसले, त्यानंतर त्यांचं कुठे काय अस्तित्वच ना महाराष्ट्रात जाणवलं, ना राष्ट्रात जाणवलं, ना खात्यात जाणवलं. आहेत ना आपल्या महाराष्ट्रातले पण असे गणंग आहेतच ना. सुभाष भामरे काय त्यांचं खातं डिफेन्स सारखं आहे ना, होणार आहे. हा, मिनिस्ट्री ऑफ डिफेन्स राज्यमंत्री येतो, काय कुठे दिसलं का? काय कधी ऐकलं का त्यांनी डिफेन्स बद्दल काय बोललेलं? हा, आहेत असे पण ते ठीक आहे. आता आहेत ना, तर आहेत तर आहेत. तर सध्या आहेत आपले रावसाहेब दानवे आहेत, कपिल पाटील आहेत, नारायण राणे आहेत, नितीन गडकरी आहेत, भारती पवार आहेत, पियुष गोयल आहेत, रामदास आठवले. ते काही भाजपचे मंत्री नाही आहेत, पण ते ही मंडळी आहेत. आणि आता मग आपण आपल्या विषयाशी येऊया की संभाव्य कोण आणि वगळले जाण्याची शक्यता कोण. आधी कशात कुतूहल आहे तुम्हाला, वगळले कोण जातील याच्यात आहे का? म्हणजे शक्यता आहे. मी आणि मी सांग, पुढीले भांडार धन्याचा तो माल, मी तो हमाल भारो आहे. हल्ली माझी बऱ्याच वेळा अशी भूमिका असते. माझे सोर्सेस माझ्या टीमला माहिती असतात, त्यांच्याशी बोलतो तर त्यांच्या समोरच अनेक वेळा बोलतो. त्यामुळे मी जेव्हा बोलतो तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर असा एक भाव असतो, हा काल याच्याशी बोलले ना, ते लगेच मुद्दा घेतला साहेबांनी इथे. तर वगळले जाण्याची शक्यता कोण, चांगला इंटरेस्टिंग मुद्दा आहे ना. तर आधी आपण त्याच्याबद्दलचे अंदाज देऊया की वगळले जाण्याची शक्यता कोण. शक्यता अंडरलाईन करा, वगळले जाणार असं मी विधान करत नाही, वगळले जाण्याची शक्यता कोण. तर नारायण राणे यांना वगळले जाण्याची शक्यता आहे त्यांच्या प्रकृतीच्या कारणासाठी. कॉम्पन्सेट महाराष्ट्रामध्ये नितेश राणेला विधानसभेच्या निवडणुकीनंतर मंत्री करून कॉम्पन्सेट करतील. नारायण राणेंना नाराज नाही ठेवणार ते, आणि राज्यसभेवर गेले ते ते आता, त्यामुळे सिनियर खासदार राहतील ते, पण नारायण राणेंना वगळतील असं. आता हे मी जे सगळं काय लोकांशी चर्चा केली त्याच्यातून हे मी बोलतोय तुम्हाला. मी काय दिल्लीत नाही आता, का दिल्लीत जाऊन कोणाशी चर्चा काही नाही केली किंवा मोदींना नाही विचारलं हो कोणाला काय, <laughs> पण ज्यांच्याशी चर्चा केली त्याने सांगितलं की नितेश राणेला इथे कॅबिनेट म्हणून सुद्धा घेतली विधानसभा निवडणुकीनंतर, तो विषय वेगळा, पण आता नारायण राणेंना वगळण्याची शक्यता आहे.
कपिल पाटीलना वगळतील आणि कोकण म्हणजे या परिसरातून दुसऱ्या कोणाला तरी आणखीन संधी मिळेल, ते कोण काय वगैरे बोलू आपण, पण कपिल पाटीलना वगळतील अशी एक शक्यता आहे. नितीन गडकरी हा मोठा चर्चेचा विषय बरं का. आज सामनाने अग्रलेखच लिहिलाय, मी त्याच्यावर वेगळा व्हिडिओ करतोच आहे. पण नितीन गडकरींना वगळण्याची मोदींना प्रचंड इच्छा असणार, प्रचंड इच्छा असणार. He hates Gadkari. Who Modi hates Gadkari आणि गडकरी हेट्स मोदी. छत्तीस आकडा आहे त्यांचा. पण कसं आहे, थोडं ते नागपूरचे आहेत, संघ परिवाराचे आहेत, एका विशिष्ट वर्गाचं प्रतिनिधित्व करतात आणि त्यांच्या विद्वत्ता प्रचूर अशा प्रभावी वक्तृत्वामुळे महाराष्ट्रात त्यांचा एक चाहता वर्ग आहे. मिडल क्लास, मध्यम वर्ग, जो भारतीय जनता पक्षाचा पाठीचा कणा आहे असं आपण म्हणू, त्यांचा महाराष्ट्रातला प्रतिनिधी एक फडणवीस, पण ते काय आता राष्ट्रीय राजकारणात नाही, त्यामुळे फडणवीस नाही. मग कोण आहे राष्ट्रीय राजकारण? ही सगळी एवढी मोठी यादी आहे, मध्यम वर्गाला आपला वाटणारा याच्यातला मंत्री कोण? <laughs> पियुष गोयल तर नक्कीच नाही, जरी ते हे असले तरी. त्याचं कारण असं आहे की ते मराठी नाही आहेत, मराठी वर्गाचं बोल, मराठी मध्यम वर्गाचं बोलतोय. दानवे नाही, कपिल पाटील नाही, राणे नाही, भामरे नाही, पियुष गोयल नाही, भारती पवार नाही, रामदास आठवले नाही. म्हणजे मग एक गडकरीच आहेत की जे मध्यम वर्गाला असं वाटतं की हा हा माणूस ना आमच्या मध्यम वर्गाचा प्रतिनिधी आहे. त्यामुळे त्यांना वगळताना सुद्धा ना महाराष्ट्रातल्या मध्यम वर्गाला ज्याच्यामुळे असं वाटेल की नाही नाही की Gadkari is replace by equally efficient middle class intellectual sophisticated cultured असा माणूस, असा माणूस महाराष्ट्र परत दुसरा एकच आहे, फडणवीस. म्हणजे फडणवीसांना जर घेतलं केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये आत्ताच जागा करता येते हो, ते राज्यसभा वगैरे आता होत आहेत खाली, तर त्यामुळे ते करता येईल, त्याला काय प्रॉब्लेम नाही, सहा महिने असतात. तर फडणवीसांना घेतलं तर गडकरींना काढता येईल. मग गडकरी काढले तर दुःख फारसं कोणाला होणार नाही. फडणवीस घेतले ना, आणि नागपूरचेच आहेत, पण आत्ता फडणवीसांना घेणार का? तर त्याचं उत्तर असं नाही. नाही, गडकरींना रिप्लेसमेंट म्हणून फडणवीस आता नाही. का माहिती आहे की फडणवीसांकडून त्यांना एक पुण्यकृत्य भाजपाला करून घ्यायचं आहे, ते म्हणजे विधानसभेच्या निवडणुका जिंकून घ्यायच्या. एकदा विधानसभेच्या निवडणुका जिंकल्या की फडणवीसांचं जीवित कार्य इथलं संपलं, मग ते उपमुख्यमंत्री परत होतील अशी शक्यता नाही. त्याची वेगळी कारणं, वेगळा व्हिडिओ, तो जाऊ दे, आजचा विषय नाही तो. पण Fadnavis is a right replacement for Gadkari. पण आत्ता गडकरींना रिप्लेसमेंट नाही. पण जर संघाचा दबाव झुगारला मोदींनी आणि मोदींनी ठरवलं की विदर्भामध्ये देतो ना मी एका गडकरींच्या जागी दोन देतो, सुधीर मुनगंटीवारला ते मंत्री करणार, बाजूलाच आहे. सुधीर गणगंटी मुनगंटीवार जर मंत्री झाले, कॅबिनेट झाले आणि त्यांना डायरेक्ट ह्याचंच खातं दिलं, गडकरींचंच, हे रस्ते बिस्ते काय असतं ते वगैरे, तर ठीक आहे ना, गडकरींच्या जागी आला आणि गडकरींचा ताप गेला डोक्याला. आता मला एक असं वाटतं की गडकरी आत असून जास्त ताप देतील का बाहेरून देतील? ते बाहेर गेले ना गडकरी की त्यांचा सुब्रमण्यम स्वामी होणार, मग ते आणखीनच मोदींच्या मागे लागतील. त्यामुळे त्रस्त संधा शांत राहा, आत राहा असं म्हणून घेतील पण बाबा त्यांना. असं म्हणजे मी अगदी ठामपणे नाही, गडकरींच्या नाही नको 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 असं मोदींच्या मनात असणार, हो असणार, घेतलं पाहिजे घेतलं पाहिजे आता, नाहीतर बाहेर राहून उपद्रव करेल. असाच उपद्रव करतो हा माणूस, आतमध्ये राहून मंत्री मधून असं करतो, बघत नाही, टोमणे मारतो. बाहेर पडल्यावर तर तो तो सतपाल मलिक न रे आपला राज्यपाल मोदींच्या विरुद्ध उठला, राज्यपाल असतानाच उठला म्हणून त्याला पक्षातून नाही काढला, तर तुझा राज्यपाल निवृत्त झाल्यावर तेच करतो. ते गडकरी तसंच करणार. गडकरी मोठा शत्रू होईल आणि काय सांगता येत नाही. आहेत गडकरी संघनिष्ठ, भाजपनिष्ठ वगैरे, पण शरद पवारांचे पार्टनर होते बिझनेस. उद्या ते पॉलिटिकल पार्टनर नाही झाले म्हणजे मिळवली ते ते शरद पवार काही करू शकतात. पण जाऊ दे, आपण इतकं त्यांच्याबद्दल आता हे करूया नको प्रेडिक्शन. पण डाऊटफुल मध्ये नितीन गडकरी आहेत, मी डाऊटफुल कॅटेगरी एक तिसरी करतो. Kapil Patil doubtful, Narayan Rane doubtful, Bharti Pawar doubtful. दुसऱ्या एखाद्या आदिवासी महिला नेत्याला पुढे आणून ते महाराष्ट्रामधल्या आदिवासींचा कोटा हिना गावीतला घेऊ शकतात. नंदुरबारहून जी निवडून येणार हे खात्री आहे. आता चाळीस येणार म्हटल्यावर बहुतेक येतातच हो, यांचे जे पडणार आहेत त्यांची यादी आपण वेगळी देणारच आहोत. त्यातले चार तर तीन तीन तर नक्कीच अजितदादांचे आहेत. तर हे झालं. म्हणजे आता आहेत कोण ते सांगितलं मी तुम्हाला. डाऊटफुल कोण आहेत ज्यांना घेणार नाहीत, नारायण राणे, भारती पवार, कपिल पाटील, नितीन गडकरी, हा कपिल पाटील आलं, यांना घेणार नाहीत. हां, आता तुम्हाला उत्सुकता असेल बाबा रे, आता अकरा मिनिटं पंधरा सेकंद सोळा सेकंद झाली, आता एकदा सांग की कोण येण्याची शक्यता. कसं कराल तुम्ही? हा सेव्ह कराल का? माझी इच्छा आहे, तुम्हाला विनंती, हा जरा सेव्ह करा, कारण काय मजा येणार आहे. जेव्हा आठ दहा जूनला केव्हा त्यांचं जे मंत्रिमंडळाचा शपथविधी होईल त्यावेळेला जर पहिल्या ह्याच्यात किती येतील काय येतील नाही माहिती, कारण दोन तीन टप्प्यात हा विस्तार होणार, एक महिनाभर चालणार संसदेचं अधिवेशन, हा नंतर परत काही होणार. पण ही यादी मी तुम्हाला सांगतो त्याच्यामधले किती येतात बघा, आणि मग तुम्ही मला दाद द्याल. तुम्हाला अरे अनिलजी, तुम्ही निवडणुकीचं सत्र चालू असताना, मतदान चालू असताना चक्क सांगितलं होतं की हे मंत्री होणार. त्यातल्या गॅरंटीचे मंत्री सांगू आधी, सांगू ऐका मग. शिवसेना शिंदे गटातून मिलिंद देवरा मंत्री होणार.
आणखीन एक मंत्री होणार आणि तो निवडून येणार, याच्याबद्दल काही शंका नाही. शंभर टक्के निवडून. मी मी बघा की ज्यांना मंत्रीपद मिळणार असं म्हणतो ना, त्यातली एक दोनच नावं अशी आहेत की ते निवडून आले तर मंत्री होतील, पण निवडून येतील का याच्याबद्दल थोडंसं डुंगडुंग आहे. तर मिलिंद देवरा शंभर टक्के मंत्री. आणखीन एक नाव, यस तुम्ही ओळखलं, तुमच्या चेहऱ्यावर मला दिसतं, उज्ज्वल निकम नक्की मंत्री. आता डायरेक्ट कॅबिनेट कायदा मंत्री त्यांना करतात, त्यांची सिनियरिटी अनुभव असा आहे की खरोखरच ते डायरेक्ट कॅबिनेट मंत्री, कायदा मंत्री देशाचे होऊ शकतात. त्यामुळे उज्ज्वल निकम नाव नक्की, मिलिंद देवरा हे नाव नक्की झालं. पियुष गोयल नक्की. पियुष गोयल खास माणूस मोदींचे, त्यामुळे ते नक्की. सुधीर मुनगंटीवार नक्की, गडकरींना शह द्यायचा असो नसो सुधीर मुनगंटीवार येतील. रावसाहेब दानवे ऍक्च्युली मला डाऊटफुल वाटतात, पण दानवेंचं दिल्लीमध्ये बरं आहे म्हणतात सगळ्यांशी. ते महाराष्ट्राचे अध्यक्ष पण होते आणि थोडंसं त्या एरियामध्ये झुकतं माप देण्यासाठी. आणि दानवे काय ना जरा बकाल बोलतात एवढाच त्यांचा दोष आहे. काही वाटेल ती विधान, ते वॉशिंग मशीन विषा विधान माहिती आहे ना, हे रावसाहेब दानवे यांचंच होतं. पण ते आधीपासून असं स्वैर स्वैर त्यांची जीभ जी आहे ती चंचल आहे जरा थोडीशी, अशी वळवळ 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 करते आणि त्याच्यातून लोक विरोधकांना चळवळ चळवळ करायला होते. पण रावसाहेब दानवे येतील. आता तुमच्या चेहऱ्यावर कुतूहल असेल पंकजा मुंडेचं काय? पंकजा मुंडेला निदान राज्यमंत्री तरी करणार का नाही करणार, बरोबर आहे? तर कसं आहे ना की तिने गृहीत धरलंय तिच्या एरियामध्ये तुम्हाला लवकरच आमदार, खासदार आणि आता नामदार अशी बोर्ड दिसणार. त्याचं कारण ते बोर्ड जिथे ऑर्डर झाले तिथेच तिथूनच मला कळलं की निवडणूक निकालाबरोबरच ते झळकणार आहे आता नामदार. तर पंकजा मुंडेला ना घ्यायला फडणवीसांचा विरोध असेल. तिला इतकं महत्त्व दिलं आणि मंत्री केलं तर तिथला जो होल्ड आहे त्या परिसरातला तो पंकजाचा वाढू शकतो. त्यामुळे पंकजाला घेऊ नका अशी मोठी लॉबी फडणवीसांची मोदींना सांगू शकते की हिला नका घेऊ, ही तिथे झाली की तिच्या डोक्यात हवा आहे, ऑलरेडी हवा आहे. गेल्या वेळेलाच तिने लोकांच्या मनातलं मुख्यमंत्री म्हटलं आणि धनंजय मुंडेला मदत करून फडणवीसांनी तिला विधानसभेतच पाडून टाकलं. त्यामुळे आताही तिने दोन तीन चुका केलेल्या आहेत. त्यामुळे पण आता काय एकेकाळी मुंडे होते म्हणून काय म्हणतात त्याला अनुकंपा तत्वावर तिला घेतलं तर काही सांगता येत नाही, पण तिचं नाव आपण डाऊटफुल मध्ये ठेवूया.
तसंच एक आणखीन नाव मी ठेवतोय डाऊटफुलमध्ये, ते म्हणजे नवनीत राणा. आत्ता ना बी जे पीकडे महाराष्ट्रामध्ये अशी भांडखोर बाई नाही आहे कोणी जी आंदोलन करेल, चळवळ करेल, मंत्री असली तरी, आणि फाईट बॅक करेल. आणि तिथे त्या विदर्भातल्या एरियामध्ये नवनीत राणा, आणि आता ती भाजपत आली, गेल्या वेळा ती राष्ट्रवादीच्या मदतीने निवडून आली होती, ती राष्ट्रवादीची अघोषित उमेदवार होती. तर नवनीत राणा आणि पंकजा मुंडे या दोघींपैकी एक येईल असा मला मिळालेली माहिती आहे. मी कशाला सांगू, माझा तर्क आहे वगैरे काही नाही. रावसाहेब दानवेंना घेतील, सुधीर मुनगंटीवारांना घेत आहेत, मिलिंद दरवा झालं, उज्ज्वल निकम झालं. माझ्या मते हेमंत गोडसे जर निवडून आले तर हेमंत गोडसेंना मंत्रिमंडळामध्ये घेतील, हेमंत गोडसेंना मंत्रिमंडळामध्ये घेतील. आणि आणखीन कोण आहे, सुभाष भामरे, त्यांना वगळणार असं दिसतंय. म्हणजे मला सांगणाऱ्यांनी सांगितलं की सुभाष भामरे यावेळेला नाही, त्यांच्याऐवजी दुसरे कोणी असतील. सुजय विखे पाटीलचं एक नाव यावेळेला मला ऐकायला मिळालंय, नवीन नाव आहे, तरुण आहे. आणि ते कसं आहे की भविष्यातले नेते तयार करायचे असं भाजपची पॉलिसी आहे, त्यानुसार सुजय विखे पाटील आश्चर्य वाटून घेऊ नका, मंत्रिमंडळात आले तर, हेमंत गोडसे आले तर. शिंदे गटातर्फे भारती पवार आहे आता ऑलरेडी, भारती पवार आहे, पण भारती पवारला कसं आहे ना, भारती पवार ही आदिवासी कोट्यातली आहे, तू म्हणतोस ते बरोबर आहे, भारती पवार आता आहे आदिवासी कोट्यात, पण हिना गावितला जर केलं, गावित पूर्वी माहिती आहे ना तुम्हाला, हिना गावितचे वडील किंवा हो वडील किंवा आजोबा कोणीतरी सहा वेळा का सात वेळा निवडून आले होते तिथून. आणि हे गावित कुटुंबाचं एक वर्चस्व आहे तिथे, त्यामुळे हिना गावितला जर घेतलं तर मग भारती पवारचा पत्ता कट. म्हणजे आपण परत ते असं करूया की डाऊटफुलमध्ये ठेवूया हिना गावित आणि हे रामदास आठवले. अर्थातच निळा झेंडा कसा घेणार नाही तर भारतीय जनता पक्षाला एक पाहिजे ना निळा झेंडा, त्याच्याकरता रामदास आठवलेंना घ्यावंच लागणार. हेमंत गोडसेंचं हे म्हणजे हा मी राहुल शेवाळे हे नाव शंभर टक्के पक्का आहे शिंदेकडून, शंभर टक्के. आता मिलिंद देवरा हा काय शिंदेचा उमेदवार नाही हो, मिलिंद देवरा मिलिंद देवराचा उमेदवार आहे. तो त्याचं तो आला इकडे काय तिकडे काय, तो कुठल्याही पक्षात गेला असता, राज्यसभेचं तिकीट त्याला ज्या पक्षाच्या तर्फे मिळणार होतं भाजपवालेही दिलं असतं, पण आता त्यांनी पण आयडिया केली भाजपनी, भाजपवाले हुशार आहे. मिलिंद देवरा शिंदेचा काय देणं घेणं आहे का, दुरान्वयाने बाजराने संबंध पण लावता येणार नाही. पण त्यांनी त्यांच्या गळ्यात टाकलं की बाबा मिलिंद देवराला करायचं आहे आपल्याला, तुम्ही तुमच्यातर्फे करा, एक तुमचा खासदार येतोय राज्यसभेवर. शिंदे पण म्हणाले नाही तरी आपल्याकडे कुठे एवढा मोठा लगेचच चॉईस आहे, जाऊ द्या चला. एक देवरा म्हणजे मारवाडी, त्या गटातलं पण आपल्याकडे एक आला, सगळेच मराठी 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 असू द्या, आपल्याकडे पण एखादा मारवाडी बरं सो रिसोर्सफुल आहे, उद्योगपतींशी वगैरे संबंध चांगले आहेत त्याचे, त्यामुळे ही जे म्हणजे grooming Ahmad Patel, grooming Praful Patel, grooming Amar Singh, असं तो जरा संकोची स्वभावाचा आहे तो आणि डॅशिंगली काही करत नाही तो, असं जरा आहे म्हणून. पण ठीक आहे, मिलिंद देवरा त्यांचा एक राहुल शेवाळे असेल. आता ना परत पंचायत कशी माहितीये की अमोल कोल्हेसमोर आढळराव पाटील येतील असं वाटत नाही. नाही तर आढळराव पाटलांनी खूप प्रयत्न केले असते आणि हे केलं असतं. कोणातर्फे? अजितच्या गटामधल्या, अजितदादांच्या. पण सुनील तटकरे जर आले, जर आले म्हणतो मी, चान्सेस किती आहेत? लेटेस्ट न्यूजप्रमाणे सिक्स्टी फॉर्टी आहेत, म्हणजे सिक्स्टी पर्सेंट तटकरेंच्या बाजूनी आहे आणि फॉर्टी पर्सेंट त्यांचे विरोधक जे आहेत अनंत गीते ना रे, होय मग कोण आहे जरा बघ, मला वाटतं अनंत गीते की काय, पण बघ ते काही एवढे अठ्ठेचाळीस त्यांचे शहाण्णव लक्षात राहत नाही.
नाही, अनंत गीते.
पण पण सुनील तटकरे आले निवडून तर अजितदादा गटातर्फे ते होतील. प्रफुल्ल पटेल यांना यायचं आहे मंत्रिमंडळामध्ये खरं म्हणजे, आणि अजितदादांची पण इच्छा असेल त्यांना घ्यायचं, भाजपवाल्यांची पण इच्छा असेल, पण ते आत्ता राज्यसभेवर वगैरे नाही, पण केव्हाही आणता येतात त्यांना. एखादा कुठेही नसलेला फार तर पहिल्या फेटक्यात नाही घेणार, नंतरच्या. पण प्रफुल्ल पटेल आज ना कोण आहे?
युबीटी वरून आनंद उबाठाचा.
आनंद गीते ना, हा मग तेच म्हटलं, कारण ते आनंद गीते आधी पण होता ना, हा त्यामुळे एकोणीसला तटकरे आले, हा आणि गीते हारले, पण आता परत गीतेच आहे ना, बरोबर, ठीक आहे.
एकोणीसला हरले. तटकरे आले.
आमची टीम इथे समोरून मला मार्गदर्शन करत असते. तर प्रफुल्ल पटेलला घ्यावं अशी अजितदादांची इच्छा असेल. आता तुम्ही म्हणाल सुनेत्रा पवारला घेतील का नाही घेणार, तुम्हाला काय वाटतं? मुळामध्ये सुनेत्रा पवार येणं हा महत्वाचा भाग आहे. समजा आल्या, मी परत डाऊटफुल कॅटेगरीत टाकतोय त्यांना, समजा आल्या तरी मला नाही वाटत की अजित पवार त्यांचं नाव मंत्रिमंडळासाठी देतील. आणि दुसरा एक नियम आहे माहिती आहे ना, मी नितेश राणेला एकदा मी म्हटलं की अरे तू का नाही मंत्री होत महाराष्ट्रामध्ये, ते चांगले संबंध आहेत, संघाने तुला प्रवक्ता म्हणून मोठं केलंय, सगळे ते जिहाद बिहादवरचे मोर्चे सगळे तुझे तुला प्राधान्य देतात, संघाचे लोक हजारोच्या संख्येने तुझ्या मागे येतात, तर तू का नाही मंत्रिमंडळात? तो म्हणाला की याच्यावर चर्चा झाली साहेबांची एकदा, पण त्यांनी असं सांगितलं, म्हणजे शहानीच सांगितलं त्यांना की एकाच कुटुंबातले दोन माणसं मंत्री नाही, आमदार खासदार चालते पण दोन माणसं मंत्री नाही, तर आता तुम्ही इथे मंत्री आहात तर तिथे नाही. तर मला मी सांगितलंच तुम्हाला की नाना जर वगळलं तर याला कॅबिनेट मंत्री पण करते आणि तो मंत्री म्हणून दंगा करेल. विधानसभा निवडणुकीनंतरची गोष्ट आहे, आता गाडी आपण बोलूया नको त्याच्यावर. तर प्रफुल्ल पटेल पॉसिबल आहे. आता ना इच्छुकांमध्ये बुलढाणा ह्याच्यामध्ये आपण हिना गावीतचं इकडे घेतलं आहे, स्मिता वाघ जळगाव, नवनीत राणा अमरावती, रक्षा खडसे रावेर हे मी रिजेक्ट केलेले लोक आहेत. रामदास तडस वर्धा, भंडारा सुनील मेंढे, हा गडचिरोलीचा आणि अशोक नेते एक वेळ आला असता पण सुधीर मुनगंटीवार तिथे असल्यामुळे आता नाही येणार. प्रतापराव चिखलीकर नांदेड, सुधाकर शृंगारे लातूर, राम सातपुते सोलापूर, अं, राम सातपुते एखाद वेळे होऊ शकतो. याचं कारण असं आहे की तो हिचा पराभव करून येणार आहे आणि त्या समाजाला प्रतिनिधित्व म्हणून द्यायला पाहिजे. तुम्ही म्हणाल की तुम्ही त्या महादेव जानकरचं नावच घेत नाही आहे कुठे, ते उभे आहेत ना, त्यांचा कोणता तो पक्ष आहे रासप त्याच्यातर्फे, पण जानकर येतील असं कोणी बोललं नाही मला. विचारलं दोघा दोघांना जे येतील काय, त्याच्यामुळे जानकरांनी चिन्ह घ्यायला पाहिजे होतं, त्याने हट्ट केला आणि शिट्टी वाजवली, ती शिट्टी काय वाजणार नाही, त्यातला गोळाच गेलाय म्हणतात. पण बघूया आता. रणजित निंबाळकर, संजय काका पाटील सांगली, अरे सांगलीची लढत मोठी दणकट झालेली आहे. पण प्रताप जाधव बुलढाणा हा कारागीर माणूस आहे, पण त्यांचंही जरा बोलण्यात सैल येत नाही. राजू पारवे रामटेकचा आहे, राजश्री पाटील यवतमाळ, बाबुराव कदम हिंगोली, संदीपान भुमरे औरंगाबाद. इकडे सुभाष भामरे होते, इकडे संदीपान भुमरा भुमरे हा त्यांचा हे नाशिकला गोडसे. आणि कल्याण आणि ठाण्यामध्ये कोणी काही होणार नाही, त्याचं कारण इथे मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे श्रीकांत ते आता मंत्री होण्याची शक्यता नाही. आणि नरेश म्हस्केला जर करायचं झालं ना, तो एक तो नवा आहे, त्याला काय लोकसभा म्हणजे काय माहिती नाही, त्याला महापालिका माहिती आहे, त्यामुळे एकदम लोकसभा आणि मंत्री बिंत्री करतील का नाही मला डाऊट आहे. प्रकाश परांजपेला कुठे केला होता? प्रकाश परांजपेने केवढी आपटली दिल्लीमध्ये त्यावेळेला, सगळीकडे गेला हे गेला, खूप लॉबिंग केलं त्याने, तर अगदी भाजपमध्ये काय करता येईल तेवढं केलं होतं, पण नाही त्याला केलं होतं. मला नाही वाटत नरेश म्हस्के आणि श्रीकांत जाईल. यामिनी आणि रवींद्र वायकर हे मुळामध्ये निवडून येण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा काही डाऊट आहे, त्यामुळे यामिनी येईल पण रवींद्र वायकरांना टफ जाईल असं मला वाटतंय. पण what ever it is, आले दोघं तरी त्यांना करणार नाहीत हे नक्की आहे. आणि हे यातले हेमंत गोडसे वगैरे जे आहेत ते हेमंत गोडसे ॲक्च्युली ह्यांचा आहे, शिंद्यांचा आहे. पण शिंद्यांना किती मिळतील हो जागा, किती मिळणार? एक कॅबिनेट आणि एक राज्यमंत्री, फार तर दोन दोन मिळाले तर मग कदाचित हेमंत गोडसेला ते हे करू शकतात. राहुल शेवाळे, मिलिंद देवरा, आणि त्याच्यात मिलिंद देवरा कॅबिनेट होणार, राहुल शेवाळे हे होणार. ठीक आहे. आता साधारणतः असं चित्र आहे. सुनेत्रा पवार नाही म्हणजे आले निवडून तरी सुद्धा नाही. हे एक ओव्हरऑल मला चित्र आहे आणि हे मी प्रामाणिकपणे सांगतो की मी काही मित्रांकडून याच्याविषयी जे बोलू शकतात असे पत्रकार मित्र, संपादक मित्र, चॅनल चीफ आणि भाजपचे एक दोन नेते माझे जे खास जवळचे, ज्यांच्याशी मी मोकळेपणाने बोलू शकतो. हे आताचं चित्र आहे. कसं वाटतंय बघा तुम्ही आणि याचं टॅली करा मग नंतर. आणि आणखीन काही मला माहिती मिळाली तर एक व्हिडिओ आपण चार जूनच्या आधी किंवा नंतर लगेच करू. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.